सांगली लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीन मतदान केंद्राकडे रवाना. 7 मे 2024 रोजी मतदान निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज. सांगली जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 मे रोजी मतदान होत आहे. निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगली 282 सांगली मतदारसंघ येथे डिस्पॅच या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. तसेच निवडणूक कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल हे उपस्थित होते. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ ठिकाणावरून डिस्पॅच सेंटरमधून ईव्हीएम मशीन घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना झाले आहेत. सांगली जिल्ह्यात 2693 टीममध्ये 10,771 कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रावर नियुक्ती करण्यात आली आहे. सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी 7 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी 2448 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विशेष मतदान केंद्रे, महिला नियंत्रित केंद्रे, युवा नियंत्रित मतदान केंद्रे, दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्रे व बुरखाधारी मतदान केंद्रांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात एकूण 24,36,820 मतदार आहेत. त्यात सांगली लोकसभा मतदारसंघात 18,68,174 मतदार असून यामध्ये पुरुष मतदार 9,93,024, स्त्री मतदार 9,15,026 तर तृतीयपंथी 124 मतदार आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील शिराळा व इस्लामपूर या मतदारसंघांचा समावेश आहे. या दोन विधानसभा मतदारसंघात 5,68,646 मतदार असून यामध्ये 2,90,373 पुरुष, 2,78,265 स्त्री व तृतीयपंथी 8 मतदारांचा समावेश आहे.
44 सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या मतदान 7 मे रोजी होणार आहे. तर त्या मतदान फ्री, फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारे सर्व 44 सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की 7 मे रोजी जास्तीत जास्त लोकांना बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी. तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावं आणि आपला free and fair election conduct करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे. धन्यवाद.